नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. सूर्यकिरणांची महालक्ष्मी देवीला अर्पण भेट. मुंबईच्या महालक्ष्मी मंदिरात आज भक्तिभावाने उजळलेला अपूर्व क्षण. आज एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिरात आज पहाटे एक अद्वितीय आणि भक्तिरसात न्हायलेला क्षण पाहायला मिळाला. दरवर्षी काही विशिष्ट दिवसांमध्येच घडणाऱ्या या दैवी संयोगात सूर्यनारायणाच्या कोवळ्या किरणांनी थेट देवी महालक्ष्मीच्या मुखावर दर्शन घेतले. आज पहाटे साडेसहा वाजण्याच्या सुमारास सूर्यकिरण देवीच्या गाभाऱ्यातील मुख्य मूर्तीच्या मुखावर पडले. हा दृश्ययोग अनुभवण्यासाठी शहराभरातून तसेच राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या शेकडो भक्तांनी गर्दी केली होती. अनेक भाविकांच्या डोळ्यात आनंदाश्रू तर काहींनी नम्रतेने साष्टांग दंडवत घालून हा क्षण हृदयात जपला. या अपूर्व घटनेबद्दल बोलताना मंदिराचे पुजारी म्हणाले, दरवर्षी जुलै महिन्यात काही विशिष्ट तारखांना मंदिराची रचना व गाभाऱ्याचा दिशाकोन लक्षात घेता सूर्यकिरण अगदी काही मिनिटांसाठी देवीच्या मूर्तीवर थेट पडतात. हा क्षण म्हणजे देवीच्या कृपेचे दर्शनच मानले जाते. भाविकांनी टिपलेले हे दैवी क्षण. भाविकांनी मोबाईल कॅमेऱ्यात हा दैवी योग टिपत सोशल मीडियावर देखील सामायिक केला. त्यामुळे देवी महालक्ष्मीच्या दर्शनावर सूर्यनारायणाचे आशीर्वाद ही संकल्पना अनेकांच्या मनात घर करत आहे. महालक्ष्मी मंदिराची वास्तुशास्त्रीय रचना अशी आहे की सुमारे एक सतराशे पंच्याहत्तर साली बांधण्यात आलेल्या या मंदिराची रचना इतकी अचूक असून जी विशिष्ट ऋतू किंवा दिवसांमध्ये सूर्याच्या स्थितीशी जुळून अशा द्वित अद्वितीय घटना घडत असतात. हे केवळ धार्मिक नव्हे तर वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातूनही आश्चर्यजनक आहे. हा सूर्यकिरणोत्सव केवळ एक दैवी योग नव्हे तर श्रद्धा, विज्ञान आणि परंपरेचा संगम आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी निलेश फुंडेंसह तृप्ती भोईर, रेवदंडा.